महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवता कसा टिकवता येईल याच्यावरचा प्रयत्न आम्ही के आम्ही करणार आहोत. कारण की आताचं जे महाराष्ट्रातलं सरकार आहे यांनी महाराष्ट्रातला स्वाभिमान विकलेला आहे. गुजरात धार्जनी सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राला लुटून सुरतेला देण्याचं काम चालू झालेलं आहे. महाराष्ट्र कर्जामध्ये डुबवून ठेवण्याचं काम सरकारने केलेलं आहे. महाराष्ट्राच्या जमिनी, संपत्त्या, सार्वजनिक उपक्रम विकण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र वाचवणं हा संकल्प आम्ही लोकांनी या ठिकाणी केलेला आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या विषयावरची चर्चा आणि रणनीती आजच्या बैठकीमध्ये आम्ही केलेली आहे.
परंतु
बघा, अजून जागा वाटपाच्या मीटिंगचं कुठली चर्चा झालेली नाही. वेगळे वेगळे आकडे आम्ही माध्यमातून ऐकतो आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका महाविकास आघाडी म्हणून पुढे जाण्याची आहे. आमचे सहकारी उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, आमचे अलायन्स असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन चालायचा आमचा मानस आहे. त्यामुळे सात तारखेला जेव्हा ही मीटिंग होईल त्याच्यामध्ये पहिल्या फेजची चर्चा होईल आणि तिथून मग खऱ्या अर्थानं जागा वाटपाची तयारीची सुरुवात होईल. विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये काही आमदारांचं जे वोट क्रॉसिंग झालं त्याच्यामध्ये सात आमदारांचं आम्ही त्यांच्याकडे त्यांच्या उमेदवाराला आम्ही मतदानाचा निर्णय घेतला होता. त्याच्यातल्या दोन आमदारांनी जी गडबड केलेली होती त्याच्याबद्दलचं आयडेंटिफिकेशन त्यांनी जे केलेलं होतं ते दाखवण्यासाठी ते आलेले होते.
मग आता ज्या ज्या ज्यांचं आयडेंटिफिकेशन केलेलं आहे त्यांच्यावर काँग्रेस काय कारवाई करणार आहे?
झाली कारवाई काँग्रेसच्या वतीनं झालेली आहे. आमच्याजवळ सगळे मुद्देसूद त्यांच्यासाठी चार्जशीट आमची तयार झालेली आहे. त्यामुळे कारवाई तुम्हाला थोड्या दिवसात आपल्याला पाहायला मिळणार.